रोल.
सुरत पहलगामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते
हो, रोल.
बरोबर आहे, क्रॉस करा.
पाकिस्तानच्या विरोधात, अशी असणारी परिस्थिती आहे. आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवल्या जाते अशी परिस्थिती आहे. पाकिस्तानचं दी डॉन म्हणून असणारं जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाची व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जातं त्यांना, आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर ॲडवायसर होते, त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तानवरती जी ॲक्शन घ्यायची आहे ते ॲक्शन घेण्यासाठी या ॲडवायसरकडून परमिशन मागितल्या जाणार का? आणि भारत सरकारचं असणारं आणि ॲक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का? दी डॉन ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत. कालच सगळ्या यूट्यूब चॅनल्स पाकिस्तानमधल्या बंद केल्या. चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आम्ही असताना करतो, परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असताना भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत JP Nadda, त्याच्याचबरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी, अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये, त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का? आणि दुसरी गोष्ट, तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का, याचा खुलासा भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो. आपण विचारा.
सर, काय आहे म्हणजे या जेसन मिलरचा नेमका रोल काय वाटतोय, म्हणजे कशासाठी संपूर्ण?
त्याला आत्ताच नेमलेलं आहे, लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते. आणि आत्ताच्या परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई, पाकिस्तान विरुद्धची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का? आणि त्यांना महिन्याला $1,50,000 त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे. तेव्हा फॉरेन मिनिस्ट्री असताना आपल्याला हे जेसन मिलर नावाचे सारखी व्यक्ती नेमण्याची काय गरज आहे याचा खुलासा शासनाने मोदी सरकारने करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करतो.
सर, पण हे सर, हा जर असं असेल तर हा खूप मोठा धक्का असेल म्हणावं लागेल की एकंदरीतच जर बघितलं.
एकंदरीत याचा अर्थ असताना फॉरेन मिनिस्ट्री योग्य काम करत नाही म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी का काम करायला लावावी लागते अशी परिस्थिती आहे.
पण सर, आपल्याकडे NSA आहे, IB आहे, RAW आहेत, या सगळ्या ज्या यंत्रणा आहेत या सगळ्या मग कुचकामी ठरतात असं वाटत नाही?
ते मी म्हणून म्हणालो ना की ह्या योग्य काम करत नाहीत म्हणून तुम्हाला एक्सटर्नल एजन्सी लावावी लागली का, याचा खुलासा भारत सरकारने करावा.
पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की ज्या सगळ्या आपण ज्या तुम्ही मागेही बोललात की नदी म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी सस्पेंड केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की ॲक्ट ऑफ वॉर थोडक्यात भारताकडून येतोय आणि त्या याच्यातच जर आता अशा मिलर वगैरेंची जर एंट्री होत असेल तर नेमकं काय केंद्र सरकार करते असं तुमचं असेसमेंट आहे?
काही गेस करता येत
भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने असं बाहेरचा व्यक्ती घेणं बरोबर म्हणजे कसं वाटतं?
नाही. का घेतल्या, कशासाठी घेतल्या याचा खुलासा सरकारने करावा.
पण मग सर, मिलरचा नेमका रोल, म्हणजे तुम्ही जसं म्हणताय की लॉबिंग, असं तुमचं म्हणणं आहे की लॉबिंग असू शकतं.
लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमणूक करण्यात आलेली आहे असं दी डॉन यांचं म्हणणं आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेलं आहे का? कारण एका बाजूला अमेरिकेचा, युनायटेड नेशन्सचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी असणारी भूमिका त्यांची आहे. तेव्हा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते तेव्हा आपण नेमलाय का याचा खुलासा करावा.
सर, विषय असा आहे की जर तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे, ॲक्ट ऑफ वॉर सारखी सिच्युएशन आहे, कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही केंद्र सरकार.
अजून काहीच कॉन्क्रीट पावलं उचललेली नाही.
तुम्ही मागच्याही वेळेला
माझ्या दृष्टीने असणारं मी आता लिहितोय की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून, पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
इंडियन गव्हर्नमेंटनी सगळे यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत, मीडिया चॅनल स्ट्रीमलाईन बंद केलेली आहे, पण मग यातूनच डॉन इंडियावर कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर?
त्यांची ही खबर 4 दिवसापूर्वीची खबर आहे, म्हणजे बंदीच्या अगोदरची खबर आहे. म्हणजे भारत सरकारने आम्ही असताना एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी, याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना दिली की नाही हेही त्याच्यातलं कळायला मार्ग नाही.
मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचा काय रोल आहे, म्हणजे काय व्हावं, म्हणजे तुमची भूमिका काय आहे तुमची?
सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता येत नाही.
सर, दुसरा प्रश्न आहे, समाज कल्याण विभागानं समाज कल्याण खात्याचा जो
आम्ही परवा त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय त्याच्यावर.
ठीक आहे, काय आहेत का अजून?
Thank you.
Hindi sir.
अच्छा, हिंदी.
मग ते हिंदीवाले एक मिनिट.
2 मिनिट. हिंदी लगा रहे हो.
हां,
जल्दी.
आले का?
अरे ना, बोलतो हिंदीच चालू करतात.
तरी लिंक आहे सर.
हिंदी चालू करायचे या.
हे नाही ना, बूम लागला.
हे घे राहून गेलं.
हे नाही म्हणजे सगळीकडे गेलं.
दे तुझं हे दे, बूम बिम दे.
हे सगळं 1.5 लाख पगार आहे, एक महिन्याचा करार आहे.
सिंगल करायचं लागतं ते.
जे होल टू आहे.
कोण येते?
हाँ, सुरुवात.
हाँ.
पाकिस्तानचं जे पॉप्युलर असं पाकिस्तान में सबसे popular daily newspaper the Dawn, आपका आ रहा है
हाँ यार. Yes, recording.
The don, इसमें एक खबर आ रही है और छपी हुई है कि भारत सरकार की ओर से जेसन मिलर, जो पिछली डोनाल्ड ट्रंप की सरकार थी उसमें एडवाइजर थे,
ठीक आहे.
उनको लॉबी करने के लिए अपॉइंट किया गया है. एक साल का कॉन्ट्रैक्ट है और ये एक साल के कॉन्ट्रैक्ट में हर महीना उनको जो है वो $150,000 दिए जाएंगे, ऐसी उनका एग्रीमेंट है.
जाऊन येतो.
मैं ये मान के चलता हूं कि अभी जो लॉबिंग चल रही है उसकी वजह एक ही हो सकती है
जाऊन येतो.
कि भारत सरकार जो है वो पाकिस्तान के खिलाफ कार्रवाई करना चाह रहा है.
काय माहित,
डोनाल्ड ट्रंप और वाइस प्रेसिडेंट अमेरिका के वांस, इनके जो स्टेटमेंट आए हैं उससे दिखाई देता है कि उन्होंने एक्शन करने से रोका है सरकार को, भारत सरकार को. यूनाइटेड नेशंस में भी जो रेजोल्यूशन मंजूर हुआ है उसमें भारत सरकार का नाम नहीं है या सिर्फ एजेंसी का नाम उस पर डाला हुआ है. तो पूरी तरह से एक दिखाई देता है कि जो अपेक्षा भारतीय नागरिक कर रहा है कि पहलगाम के बाद भारत सरकार ने पाकिस्तान के खिलाफ जो कार्रवाई करनी चाहिए उस कार्रवाई से संबंधित ये जेसन मिलर को अपॉइंट तो नहीं किया गया है कि अमेरिका के प्रेसिडेंट जो है डोनाल्ड ट्रंप, इससे बात कर लो। केंद्र सरकार से हम ये पूछते हैं कि जब फॉरेन अफेयर्स मिनिस्ट्री है, एक अच्छे खासे फॉरेन मिनिस्टर है, तो आपको ये लॉबिस्ट अपॉइंट करने की ज़रूरत क्या हुई? आपने क्यों महसूस किया कि भैया लॉबिस्ट होना चाहिए? क्या आपके जो अधिकारी है, पदाधिकारी है, इंडियन एम्बेसी के जो लोग हैं या फॉरेन सेक्रेटरी डिपार्टमेंट में जो लोग हैं, वो सभी जो है नकम्मे हो गए हैं, डिलीवरी नहीं कर रहे हैं और इसलिए आपने एक लॉबिस्ट को अपॉइंट किया गया है? ये तमाम सवाल जो है वो जनता सरकार से जवाब मांग रही है। मैं उम्मीद करता हूं कि आपने ये लॉबिस्ट किस लिए अपॉइंट किया? क्या ये लॉबिस्ट की जिम्मेदारी है कि वो अमेरिका की प्रेसिडेंट को समझाए और भारत को अटैक करने की परमिशन दे? ये तमाम बातें हैं, मैं समझता हूं कि जिस पर सरकार ने खुलासा करना चाहिए और अपना बयान भी देना चाहिए।
अमन, कुछ है हिंदी में?
नहीं, मैं इंग्लिश में
सर, पण सर, 23 एप्रिलला हा जो साईन झालेला आहे कॉन्ट्रॅक्ट, जेसन मिलर सोबत अजून 3 जण सुद्धा त्याच्यात आहेत असं दिसतंय. 23 एप्रिलला US एम्बसीमध्ये तिकडेच साईन झालंय, पण या एम्बसी साईन झालाय तेव्हा कन्सल्टंट म्हणून त्याच्यावर लिहिलेलं आहे. तुम्ही लॉबिस्ट असं म्हणताय, साईन करताना कन्सल्टंट म्हणून आहे. अमेरिकेच्या सुपर पॉवर देश म्हणून कन्सल्टन्सी मध्ये त्यांची कन्सल्टन्सी घेतोय आपण आणि ते मध्यस्थी करतात असा अर्थ होतो का याचा?
मध्यस्थी होत असेल किंवा त्याच्यातलं असणारं जे व्हाईस प्रेसिडेंट आणि प्रेसिडेंट जे आहेत अमेरिके के जो प्रेसिडेंट और वाइस प्रेसिडेंट है कि जिनका बयान आया था बीच में कि भारत ने रिस्ट्रेन होना चाहिए, इसको बढ़ाना नहीं चाहिए, क्या उसी के संबंधित को लेते हुए सरकार ने ये कंसल्टेंट को, लॉबिस्ट को ये कि उन्होंने अपॉइंट किया गया है? इसका खुलासा होना ज़रूरी है, ऐसा मैं मानता हूँ।
सर, हे मराठीत द्या ना सर.
सर, आपका आरोप क्या है? मतलब अगर इसको अपॉइंट किया जा रहा है तो इससे भारत को।
सवाल ऐसा है कि आप ये कहिए कि आपकी जो फॉरेन मिनिस्ट्री और फॉरेन डिपार्टमेंट है, ये दोनों फेलियर है और फेलियर होने की वजह से आपको ये कंसल्टेंट और कंसल्टेंट का ये या लॉबिस्ट का ये अपॉइंट करने की आपको ज़रूरत महसूस हुई।
अभी आपकी मांग क्या है? इसको हटा दिया जाना चाहिए या फिर?
नहीं, हम सरकार से पूछ रहे हैं आपने क्यों लगा, ज़रूरत क्या है? जब लोगों की मांग चल रही है कि पहलगामा के बारे में आप एक्शन लीजिए, आप एक्शन नहीं ले रहे हो, चुटपुटे एक्शन चल रहे कि जैसे चैनल है उसको हम लोग ने बंद कर दिया, फर्क क्या हो गया? चैनल पे तो कोई फर्क नहीं है, उनके यहाँ तो चलेंगे, खाली यहाँ की पब्लिक उनको देख नहीं पाएगी। तो एक तरीके से इंफॉर्मेशन जो डिसइंफॉर्मेशन भारतीयों के होनी चाहिए उसका बंद होगा। जैसे आज मैंने कहा कि हमको ये जानकारी मिली 3-4 दिन पहले, डॉन के जो अखबार थे जिसको हम लोग टाल रहे थे, और तो वहीं से ये खबर मिली कि अपॉइंट किया गया है।
ठीक आहे. इतर काय घेणार राज्यातले तुम्ही?
मराठीत घ्यायचं अक्षय
सर, राज्यातले प्रश्न घेणार?
हा, नाही,
पॉलिटिकल काय राज्यातले प्रश्न?
ते पॉलिटिकल नाही, मी परवा हे करणार आहे.
अक्षय, मागाचा प्रश्न मराठीत घ्यायचा आहे का?
चालेल, thank you. अच्छा, इंग्लिशमध्ये
अक्षय, तो मागाचा प्रश्न मराठीत घ्यायचा आहे का? तो विचारला
कुठला आहे की तो ऑलरेडी कव्हर
एक मिनिट, हे काढा, स्टँड काढा ना.
आधीच बोलले.
झालं ना?
आधीच बोलले.
हे काढा ना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जा पुढे.
अरे कसं झालं ना आपलं? झालं झालं. सध्या ही काढायचं, ऑर्नामेंट काढायला सांगतोय का?
सर, UNSCच्या मीटिंग मध्ये आज विषय होईल की? हा, UNSC ची मीटिंग आहे आज, क्लोज डोअर मीटिंग आहे, त्याच्यात हा विषय होईलच ना.
तुला पण येतो असं थोडं
त्यांनाही माहिती पाहिजे ना.
नाही, पण मग ते रशिया युक्रेन मध्ये पण पडतंय, मध्ये इकडे पण पडतंय.
हे नाही.
2 मिनिटं क्रॉस पोस्ट करून दाखव.
कोण? हो, अमेरिका सगळीकडे हात मारत असते, त्यांना पैसे कमवायचे असतात.
वेट करायचं असतं.
हा,
Sir, Pahalgam, after the incident, Pahalgam terror attack, there are a lot of questions are being raised by the opposition parties, saying that the government is not looking like a very active, like a demands for the people that the military action should be taken and other things. But the government doesn't seem to be that much active. How do you react? I think it's happening. It's been almost 10, more than 10 days now.
see, what you see is right that the government is inactive and government is posing as if life is as normal as possible.
This can be gauged, I think so, from the news that appeared in the Pakistan newspaper, The Dawn, wherein Government of India has appointed, you can say, either a consultant or a lobbyist by the name of Jason Miller, who was earlier advisor to Donald Trump in his previous incarnation as the President of the United Nations. But why a lobbyist, consultant or a lobbyist is being appointed when you have a full-fledged foreign minister and also the Foreign Affairs Department? Why is it necessary? Is it a case that Modi is trying to please Donald Trump to allow him to attack Pakistan or take action against Pakistan? And is it an indication by Prime Minister Narendra Modi that without the goodwill of the Americans, he is not going to attack Pakistan? Is that the message that he is giving?
Oh. So what is your demand? What is your allegation? What do you want?
See, question, the government should first of all clarify as to why they have appointed Jason Miller as the consultant or the lobbyist.
Jason Miller.
What is the nature of his work? Because he is being paid about 1,50,000 per month, and he is going to remain there for 1 year. So our hunch is that the immediate issue which Government of India has with the American is the action against Pakistan.
Hmm.
And both the President and the Vice President have made a statement that India should restrain itself from doing any action that will escalate the tensions between India and Pakistan.
How do you see the decisions taken by the as of till now?
You are a sovereign, so you should learn to take your own decisions, whatever may be the consequences.
Mm-hmm. Stopping a Indus Water Treaty and banning a channel.
I doubt whether this will have any long-lasting effect on Pakistan. Because from the other rivers, yes, water is going to flow to Pakistan.
Mm-hmm.
And today there is a news that channels have been banned. So what's going to happen? Only the Indian public will not know what is happening in Pakistan and what is their view on these issues. Thank you.
Sir, Jason Miller, sir, थोड़ा.
Sir.